सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय की मुंबई पोलीस भरतीबद्दल एक ऑफिशियल इन्फॉर्मेशन हॉल तिकीट जारी झालेले आहेत. अजूनपर्यंत जे महत्त्वाचा विषय होता की हॉल तिकीटबद्दल सर कधी येणार, तर आजपासून हॉल तिकीट हे चालू झालेले आहेत. प्रथम तुमचे प्रश्न होते की सर पोलीस कॉन्स्टेबल होणार की ड्रायव्हर होणार, तर पहिला पोलीस ड्रायव्हर घेतला आहे, कारण की इथं अर्जांची संख्या ही कमी होती. त्यामुळं जसं मी शक्यता दर्शवलेलं होत्या अगोदर की पोलीस कॉन्स्टेबल किंवा ड्रायव्हरपेक्षा ड्रायव्हर हा पहिला होणार आहे, कारण तिथं अर्जांची संख्या ही कमी आहे. समजलं? सो पहिला ड्रायव्हर होणार आहे. ऑफिशियल पूर्ण इन्फॉर्मेशन घेतलेली आहे, वरती कॉल पण झालेले आहेत आणि सोबत विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट पण घेतलेले आहेत. मी ऑफिशियल माझ्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट बघूनच मगच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला आहे, कारण ह्याच्या अगोदर कसं फेक हॉल तिकीट व्हायरल होत होते, फेक हॉल तिकीट, त्यामुळे तसं नाही आहे. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे. माझ्या विद्यार्थ्यांचे नाव आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला हॉल तिकीट प्रामाणिक सेंड केलं, त्यांनी माझा विश्वास ठेवला, त्यांचं पहिला आपल्या व्हिडिओच्या मार्फत, आपल्या चॅनलच्या मार्फत आभार व्यक्त करतोय. समजलं? सो आतापर्यंत ज्या काही चर्चा होत्या त्याला पूर्णविराम होईल. उद्या सकाळी पहिला ग्राउंडला जाऊन प्रॅक्टिस करा. 3-4 दिवसच बाकी आहेत, त्यामुळे आता कोणीही सैराबाहेर पडण्यापेक्षा ग्राउंडला वेळ द्यायचा आहे. पहिला पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर होणार आहे आणि पोलीस कॉन्स्टेबल हे नंतर होणार आहे, याची नोंद घ्या. समजलं? सो ड्रायव्हरवाले मुंबईला पहिला जातील आणि मगच कॉन्स्टेबल नंतर होईल. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल्स सगळे असणार आहे, सगळंच्या सगळं इन डिटेल्स असणार आहे, ड्रायव्हरचं आणि हे ते सगळं काय असेल ते सगळं जे काही विश्लेषण आहे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. समजलं? सो आता जे हॉल तिकीट आले ते मी रीड करतोय. महत्त्वाचं बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 घटक कार्यालय CP Mumbai, police शिपाई वाहन चालक भरती शारीरिक मोजमाप व मैदान चाचणी प्रवेशपत्र. ठीक आहे, याच्यामध्ये शारीरिक मोजमाप ठिकाण जे आहे ते मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, घाटकोपर ईस्ट, मुंबई हे दिलेलं आहे. त्याबरोबर उमेदवाराचे नाव दिलेलं आहे. आपला अभिजित मुन्ना आहे, त्याचं पूर्ण नाव मी वाचत नाही, त्यानं मला प्रामाणिकपणे सेंड केलं, त्याचं पहिला आपल्या चॅनलकडून आभार असेल. त्याचबरोबर त्याचा पत्ता दिलेला आहे, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर म्हणून दिलेलं आहे आणि मोबाईल क्रमांक दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे, पदाचे नाव पण दिलेलं आहे, जन्मदिनांक आणि इतर सगळं दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं शारीरिक मोजमाप तारीख दिलेली आहे ते 19 जुलै 2024 आणि शारीरिक मोजमापसाठी उपस्थित वेळ आहे तो 5 AM, सकाळी 5 वाजता त्याला उपस्थित राहायला सांगितलेला आहे 19 तारखेला. आतापर्यंत 19-20 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट जारी झालेले आहेत. उद्या इन डिटेल्स सगळे व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे परत एकदा सांगतोय की ऑफिशियल अनाऊन्समेंट करतोय, CP मुंबईचं पहिला ड्रायव्हर होणार आहे याची नोंद घ्या. कॉन्स्टेबल विषयी जे काही इन्फॉर्मेशन असेल ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर घेऊन येणार आहे. त्यामुळे गेले कित्येक दिवस झालं ही मुंबईबद्दल चर्चा होती, ती चर्चा आज स्टॉप होईल. कोणी इतर चॅनलवर बघत बसू नका, हे करू नका, ते करू नका. आता बाकी सगळ्या घटना या स्टॉप होतील, कारण कॉन्स्टेबलचं ड्रायव्हर चालू झालं आहे. इन डिटेल्स उद्याच्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळी इन्फॉर्मेशन असणार आहे की कधी होईल बाकीचं आणि काय, आणि बाकी सगळी इन्फॉर्मेशन चालू होईल उद्या सकाळी. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय होता की कशा पद्धतीने काय वगैरे वगैरे. थोड्याच वेळात मी आपल्या या चॅनलवरून लाईव्ह येतोय. सर्वांनी लाईव्ह यायचं. रात्री 10 वाजता मी लाईव्ह येतोय. आता वाजलेले आहेत 9. मी 10 ते 10:15पर्यंत लाईव्ह येणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर सर्वांनी लाईव्ह यायचा आहे. त्यासाठी ह्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यावर टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. त्या लिंकवरती टच करून तुम्ही टेलिग्रामवरती आल्यानंतर आपल्या जो लाईव्ह होणार त्याची लिंक मी टेलिग्रामवरती सेंड करतोय. त्यामुळे तिथून तुम्ही लगेचच लाईव्हला यायचं आहे. समजलं? सो आज सगळ्या चर्चा थांबतील. मुंबई कॉन्स्टेबल की ड्रायव्हर हा विषय पण तुम्हाला क्लिअर झाला आहे. ड्रायव्हर पहिला होणार आहे आणि जे कॉन्स्टेबल असेल ते नंतर होतील याची शक्यता आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. यानंतर मी बरोबर 10:15 वाजता लाईव्हला येतोय. सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. ठीक आहे. सो लवकर लवकर ग्राउंड चालू झालेले आहेत. परत एकदा सांगतोय, ज्यांचे ग्राउंड पहिल्या टप्प्यात आहेत त्यांनी जोरात तयारी करा, जोरात जोरात तयारी करा. लक्षात ठेवा, पाऊस उघडीच झाप आहे. आज दिवसभरात थोडंसं, आज मी आत्ता मगाशी तासाबरोबर अपडेट घेतलेली पावसाचा विषय, तर थोडंसं दुपारी पाऊस पडलेला, सकाळी कमी होता आणि संध्याकाळी सुद्धा कमी होता. त्यामुळे हे हॉल तिकीट फक्त 20 तारखेपर्यंतचे येऊ शकतात. 20, 21, 18 आणि 4 22, म्हणजे 22 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट येऊ शकतात. बाकी सगळे डिटेल्स आहेत उद्या सकाळी देणार आहे व्हिडिओमध्ये. ओके, सो स्टे ट्यून. लक्षात घ्या, शेवट झालेला आहे मुंबई पोलीस भरतीचा विषय, चर्चेचा शेवट झालेला आहे. कुणी वेळ घालू नका. बघता बघता ग्राउंड संपेल, बघता बघता लेखी येईल. टाइमपास करू नका अजिबात. ओके, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगतोय, समजलं? सो नंतर थोड्या वेळात तुम्ही लाईव्हला यायचं आहे. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.